जे मनुष्य म्हणून जन्मलेले असूनही योग याग करत नाहीत, पुन्हा संयमाग्नीची सेवा ज्यांना घडत नाही त्यांना विरक्ती माळ घालत नाही. संयमाग्नीची, जया संयमाग्नीची सेवा न घडेची. संयमाग्नी, संयम मनोनिग्रह स्वरूप असलेला जो संयम, तत्स्वरूप अग्नी. जसं आता यज्ञ म्हटल्यानंतर महत्वाचं काय आहे तिथं? अग्नी. तसं हे जे भगवत प्राप्तीच्या ज्या ज्या साधना आहेत त्या साधना रूप यज्ञ करण्याकरिता अग्नी पाहिजे की नाही? कोणता? संयम, मनोनिग्रह रूप, त्याला मनोनिग्रहालाच म्हणायचं संयम. आणि तत्स्वरूप असलेला अग्नी, त्या अग्नीची सेवा ज्यांना घडत नाही, संयमाग्नीची उपासना घडत नाही, म्हणजे जे कधी मनोनिग्रह करत नाही, मनामागे नांद्या होऊनी फिरे, तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. म्हणजे मनाला वाटेल तेच करतात. मनोमार्गे गेला तो तेथेची मुकला, अंगा मनाशी रुचावे, येथुलेनी कृत्याकृत्य नाठवे, जो करणे याचे नावे भलतेची करी. फक्त त्याच्या मनात यावं, त्याच्या मनाला ती गोष्ट पटावी, मग तो हा विचार करणार नाही की ही माझ्या मनाला आवडलेली गोष्ट ही शास्त्रसंमत आहे की नाही आहे, ही करणीय आहे की त्याज्य आहे, हे आहे, त्याचा काही विचार न करता करतच राहतात. मनाचा कधीही निग्रह करत नाहीत.